आता या घटनेमध्ये ट्रॅक्टर चालकाने काय केलं पहा की ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर वर काढण्यासाठी त्याला कसरत करावी लागली. ट्रॉली जाणार नाही हे लक्षात आल्यानंतर महिलांनी इथेच उतरू दे, आम्ही पायी येतो असा आग्रही धरला. पण नागेशने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत चारीतून ट्रॅक्टर काढण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी स्पीड वाढवली आणि ट्रॅक्टर चारीतून निघून थेट विहिरीत कोसळला. आता याबाबतची सुद्धा पुढची जी माहिती येत आहे अत्यंत हृदयद्रावक येत आहे. या अपघातामध्ये मृतांमध्ये दोन भावी वधूंचाही समावेश होता. आता ट्रॉलीखाली अडकलेल्या सात जणींचा बुडून मृत्यू झाला. मृतांमध्ये पाच महिला आणि दोन तरुणींचा समावेश होता. मृत दोन्ही तरुणींचा विवाह ठरला होता अशी माहिती आहे. मात्र आता हळदीची तयारी थांबवून त्यांना अखेरचा निरोप देण्याची वेळ आल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातात मृतांमध्ये दोन भावी वधूंचाही समावेश होता. द्रुपदा सटवाजी जाधव आणि सिमरन संतोष कांबळे अशी त्यांची नावे होती. त्यांचे लग्न मे महिन्यात ठरले होते. लग्नाचा खर्च भागवण्यासाठी त्या मजुरीसाठी निघाल्या होत्या, पण नियतीने वेगळंच लिहून ठेवलं होतं. द्रुपदा आपल्या आईसोबत मजुरीला गेली होती. या अपघातात दोघींचाही मृत्यू झाला. हळद लागण्याआधीच घरात शोककळा पसरलेली आहे. दरम्यान सरकारने मृतांच्या कुटुंबियांना प्रधानमंत्री मदत निधीतून दोन लाख आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे असं सांगितलं जात आहे. परंतु या सर्वांमध्ये सर्व चूक त्या ड्रायव्हरचीच होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.